राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
कोयना धरणाचे दरवाजे उघडलेत. धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून 10,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू. 7 वाजता पाणी विसर्ग आणखीन वाढवणार, 20,000 पाणी विसर्ग करणार आहेत. संततधार पावसामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्याने धरणातील पाणीसाठा नियंत्रणासाठी कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून दरवाजामधून 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू केला आहे. एक पायथा वीजगृहातून 1050, दरवाजामधून 10,000 असा 11,050 क्युसेक पाणी विसर्ग कोयना नदीपात्रात होत आहे. 105 TMC पाणी साठवण क्षमतेच्या कोयना धरणात 77.70 TMC पाणीसाठा झालेला आहे. पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस पडत असून धरणात 85,035 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने धरण पूर्ण क्षमतेनं भरलं नव्हतं. यंदा धरणात जुलैमध्ये समाधानकारक पाणीसाठा झालेला आहे. धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नद्यांच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्यानं नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.